मंडळी, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघात संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. त्यांचा अपघात होता की घातपात होता हा प्रश्न सातत्यानं अनेक तांत्रिक त्रुटींच्या आधारे विचारला जातोय. त्यातच अजित पवार यांचे पुतणे रोहित पवार यांनी या घटनेचा पाठपुरावा सुरू केलाय. या निमित्तानं त्यांनी गेल्या दोन आठवड्यात दोन पत्रकार परिषदा घेऊन माध्यमांसमोर अनेक सवाल उपस्थित केलेत. एकीकडे रोहित पवार अजितदादांच्या अपघातावर शंका उपस्थित करतायत, मात्र पवार कुटुंबातले इतर सदस्य याबद्दल तेवढ्या उघडपणे किंवा आक्रमकपणे भूमिका मांडताना दिसत नाहीयेत. तसंच अजित पवार गटामध्ये देखील अमोल मिटकरी वगळता इतर कुणीही हे प्रकरण उचलून धरलेलं नाहीये. अशातच कालच अजितदादांचे मोठे चिरंजीव जय पवार यांनी देखील या अपघाताबाबत शंका उपस्थित केली आहे. याच पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी नेमके काय आणि कुणावर आरोप केलेत, या अपघाताला घातपाताचं वळण कसं मिळालं, अमोल मिटकरी नेमकं काय म्हणतायत, जय पवार यांनी नेमकी काय शंका उपस्थित केली आहे आणि रोहित पवार यांनी दोन पत्रकार परिषदांमध्ये ज्या कंपन्यांवर किंवा ज्या व्यक्तींवर आरोप केलेत ते नेमके कशाच्या आधारे केलेत आणि त्यामध्ये कितपत तथ्य आहे, त्यामागची कारणं नेमकी काय आहेत, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अजित पवार यांच्या विमानाचा अपघात अठ्ठावीस जानेवारी रोजी बारामती विमानतळावर झाला. यानंतर दोन फेब्रुवारीला या अपघाताच्या चौकशीचे आदेश देण्यात आले. त्यानुसार विमान अपघात तपास ब्युरो म्हणजेच ए I B कडून चौकशी सुरू झाली. तसंच सी I D कडूनही या अपघाताची चौकशी सुरू आहे. अजित पवार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाल्यानंतर ही घटना एका वेगळ्या वळणावर येऊन पोहोचली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी या अपघातावर संशय निर्माण केला. हे विमान एका वर्षापासून तांत्रिक बिघाडामुळे बंदीमध्ये होतं, तर अजित पवारांना का दिलं गेलं? पायलट दोनदा बदलले गेले, शेवटच्या पायलटला मारून पन्नास कोटी इतक्या मोठ्या विमा रकमेच्या आमिषासाठी प्रवृत्त केलं गेलं का, असा संशय अमोल मिटकरी यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर अपघातानंतर कागदपत्र जळाली नाहीत, पण मृतदेह जळाले. विमानात सहा जण होते असं सांगितलं गेलं, पण यात पाचच मृतदेह सापडले असे बरेच संशय व्यक्त करत अमोल मिटकरी यांनी याबाबतचे पुरावे तातडीनं समोर आले पाहिजेत अशी आक्रमक भूमिका घेतली. त्यानंतर एकामागोमाग एक आरोप सुरू झाले. रोहित पवार यांनी सुरुवातीला अजित पवार यांच्या अपघातावर थेट भूमिका घेणं टाळलं, पण त्यानंतर देखील अपघाताचा संशय व्यक्त केला. त्यानंतर दहा फेब्रुवारीला त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अपघातातला सगळा घटनाक्रम आणि त्यातल्या त्रुटी समोर आणल्या. सोबतच हा अपघात नसून घातपात असल्याचा गंभीर आरोप रोहित पवारांनी केला. सोळा वर्ष जुनं विमान अजूनही हवाई वाहतूक सेवेत कसं काय? विमान उड्डाण करण्याच्या स्थितीत होतं का? त्याची तपासणी कुणी केली? युरोपात बंदी असताना आपल्या देशात या वाहतुकीला परवानगी कशी दिली गेली? त्याचबरोबर अपघातग्रस्त विमानाची देखभाल दुरुस्ती कुठं केली जात होती? विमानात हवाई इंधन भरलेलं कॅन होतं का? विमानाची स्थिती सांगणारं ट्रान्सपॉन्डर बंद का होतं? तसंच फॉरेन्सिक टीम घटनास्थळी उशिरानं का आली, असे प्रश्न रोहित पवारांनी विचारले.
तर रोहित पवार यांनी काल दुसऱ्यांदा पत्रकार परिषद घेत अजून बरेच संशय व्यक्त केलेत. हे विमान जे आहे ते मुद्दामून आदळण्यात आलं असून त्यामध्ये प्रमाणाबाहेर इंधन भरलं होतं असा खळबळजनक दावा रोहित पवारांनी पत्रकार परिषदेत केलाय. अपघातातली तांत्रिक गडबड समोर आणण्यासाठी त्यांना काही मुद्दे उपस्थित केले आहेत, ते थोडक्यात बघूयात. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे इंधनाचा संशयास्पद साठा. मुंबईवरून उड्डाण करताना विमानात प्रमाणाबाहेर इंधन का भरलं होतं? टॉयलेटच्या मागे असणाऱ्या जागेत अतिरिक्त कॅनमध्ये इंधन का ठेवलं होतं? हे इंधन जास्त असल्यामुळेच मोठा स्फोट झाला असं रोहित पवार म्हणाले. दुसरा मुद्दा म्हणजे विमान मुद्दाम आदळलं गेलं. जर बारामतीमध्ये धुकं जास्त होतं तर लँडिंगचा धोका का पत्करला? विमान मुद्दाम म्हणून विशिष्ट पद्धतीने आदळण्यात आलं असा संशय त्यांनी व्यक्त केलाय. तिसरा मुद्दा म्हणजे ब्लॅक बॉक्स. नागरी उड्डाण मंत्रालयानं म्हणजेच डीजीसीएनं सतरा फेब्रुवारी रोजी परिपत्रक काढत विमानातल्या ब्लॅक बॉक्सचं नुकसान झाल्याची माहिती दिली. या ब्लॅक बॉक्स रिकव्हरीसाठी तज्ज्ञांची मदत घेणार असल्याचं सांगितलं. या बाबतीत रोहित पवार यांनी संशय व्यक्त केलाय. अपघाताच्या ठिकाणी कागद जळालेले नाहीयेत, पण अकराशे डिग्री सेल्सिअस तापमान सहन करू शकणारा ब्लॅक बॉक्स मात्र जळालाय. हे मॅनिप्युलेशन आहे आणि एफ डी आर आणि व्हॉइस रेकॉर्डिंग नष्ट करण्याचा हा प्रयत्न आहे असा आरोप रोहित पवारांनी केलाय. त्यानंतर त्यांना विमानाच्या अवैध रजिस्ट्रेशन बाबत देखील माहिती दिली. हा अमेरिकन रजिस्ट्रेशन नंबर असलेला लेअर जेट भारतात रजिस्टर होऊ शकत नाही, पण डीजीसीएच्या मदतीनं कागदपत्रांची हेराफेरी करण्यात आली असल्याचं रोहित पवारांनी सांगितलं. त्याचबरोबर अजितदादांच्या सुरक्षेत देखील हलगर्जीपणा झाला असल्याचं रोहित पवारांनी अधोरेखित केलं. झेड प्लस सुरक्षा असताना अजित पवारांना असं विमान का दिलं गेलं ज्या इंजिनची क्षमता संपायला फक्त पंच्याऐंशी तासांचा अवधी बाकी होता, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्याबरोबर त्यांनी व्ही एस आर कंपनीबाबतही मोठे प्रश्न उपस्थित केलेत. या कंपनीच्या मालकाच्या मुलाच्या लग्नाला महाराष्ट्रातले अनेक सत्ताधारी नेते उपस्थित होते. सत्ताधारी नेत्यांची या कंपनीच्या मालकासोबत असलेल्या मैत्रीमुळेच या कंपनीवरची कारवाई टाळली जाते का, असा गंभीर प्रश्न त्यांनी विचारलाय. त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे पायलटचा इतिहास. विमानाच्या पायलटला दारू पिण्याच्या सवयीमुळे यापूर्वी दोनदा निलंबित करण्यात आलं होतं, तरीही त्याला विमान उडवण्याची परवानगी कशी दिली गेली असंही रोहित पवारांनी विचारलं. त्याचबरोबर दोन दिवसात येणारा अहवाल अजून का आला नाहीये, रिपोर्टमध्ये हेराफेरी होतीये का, असे सवाल करत रोहित पवारांनी तपासाच्या संथ गतीवर नाराजी व्यक्त केली आहे. जो या घातपातामध्ये त्याला वाचवण्याचं काम सरकार करत असल्याचा गंभीर आरोप रोहित पवारांनी केलाय. त्याचबरोबर रोहित पवारांनी या प्रकरणात व्ही एस आर कंपनी आणि भाजपशी संबंधित एका पेड ट्रोलरचा उल्लेख केलाय. या ट्रोलरला आपली खासगी माहिती कशी मिळते यावर देखील त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
माझं आधार कार्ड आणि क्रिकेटपटू रोहित शर्माबद्दलची माहिती विनापरवाना पोस्ट केली गेली. माझं आधार कार्ड या ट्रोलर्सकडे आलंच कसं, असा सवाल रोहित पवारांनी केला. विमान मंत्रालय की व्ही एस आर कंपनी या दोघांपैकी नेमकी कुणी ही माहिती I T सेलला पुरवली का, असा संशयही त्यांनी व्यक्त केला. भाजपशी संबंधित समित ठक्कर यांच्या एका जुन्या ट्विटचा त्यांनी संदर्भ दिला. अजितदादांच्या अपघाताच्या दोन दिवस आधी महाराष्ट्रामध्ये काहीतरी मोठं घडणार आहे, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप येऊ शकतो, असं ट्विट या ट्रोलरनं केलं होतं, जे ट्विट सात ते आठ मिनिटात लगेच डिलीट केलं गेलं. हे ट्विट कुणी केलं, हे ट्विट रिट्विट कोणी केलं होतं, असा सवाल रोहित पवार यांनी विचारलाय. सोबतच समित ठक्करला आम्ही सोडणार नाही असा इशाराही त्यांनी दिलाय. तपास यंत्रणांनी तपास सुरू केलाय, पण या तपासाचा वेग कमी आहे. मुंबई आणि दिल्लीतल्या प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर हा अपघात नसून घातपातच आहे यावर लोकांचा विश्वास बसायला लागलाय. व्ही सी आर कंपनीच्या बाबतीत मी दाखले दिले होते, त्यावर तज्ज्ञ देखील बोलतायत. अधिकचे फ्यूल जे आहे ते विमानामध्ये होतं अशी शंका उपस्थित केली होती. ब्लॅक बॉक्स संदर्भातही मी शंका उपस्थित केली होती, पण दुर्दैव असं की नागरी उड्डाण मंत्रालयानं ब्लॅक बॉक्सचा काही भाग जळाला असं पत्रक जाहीर केलं, असंही रोहित पवार म्हणाले. टँक फुल भरला होता, बारामतीला जाऊन हैदराबादला गेला असता तरी तिथं फ्यूल भरू शकले असते, त्यामुळे एवढं फ्यूल पंखात भरून बारामतीच्या दिशेनं जाण्याचं कारण काय? पायलटचा वापर करून घातपात झाला असावा असंही ते म्हणालेत. त्याचबरोबर पायलटला मृत्यू पश्चात मिळणाऱ्या इन्शुरन्सची कल्पना होती का? त्याचा पगार कमी झालेला त्यामुळे त्याच्यावर दबाव होता का? त्याच्या कौटुंबिक त्रासामुळे त्याला कुणी ब्लॅकमेल करत होतं का? असेही प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केलेत. रोहित पवारांनी अजून एक धक्कादायक खुलासा केलाय, तो म्हणजे त्यांनी एक खळबळजनक नाव घेतलंय श्वेता सिंह यांचं. या महिलेवर अनेक गंभीर आरोप करत ती महाराष्ट्रातली एका राजकीय कुटुंबाशी संबंधित असल्याचंही त्यांनी सांगितलंय. ते म्हणाले, या प्रकरणात श्वेता सिंह नेमक्या कोण आहेत याचा थोडासा अभ्यास करावा. थोडक्यात तुम्हाला सांगतो की आपल्या महाराष्ट्राच्या त्या सुनबाई होत्या, पण आता नाहीयेत. या डी जी सी ए मध्ये काम करतात. फार मोठ्या कुटुंबात त्यांचं लग्न झालं होतं. सत्तेत जो मोठा पक्ष आहे त्या कुटुंबाशी निगडीत या श्वेता सिंह होत्या. या कुटुंबात फार भावनिक गोष्ट झाली, त्याचा आपण कधी विचार करू शकत नाही याचा अंदाज तुम्हाला असेल. या श्वेता सिंह आज डी जी सी ए मध्ये बसून त्यांच्या कॉन्टॅक्टचा वापर करून फार मोठं रॅकेट चालवतायत. अजित पवारांच्या अपघाताच्या चौकशीच्या एजन्सीमध्ये ज्या अपूर्वा अगरवाल नावाच्या महिला आहेत त्या पूर्वी जेट एअरवेजमध्ये काम करत होत्या. त्यांच्यासह इतर सदस्यांना लेअर जेट विमान नेमकं कसं असतं हेच माहीत नव्हतं. त्यांना या समितीत श्वेता सिंह यांनी टाकलं असं आमचं मत आहे.
अजित पवारांच्या अपघाताची चौकशी सुरू असताना श्वेता सिंह यांनी डीजीसीए मध्ये त्यांना ठेवू नका अशी मागणी आमची आहे, कारण त्यांचा संपर्क फार मोठ्या स्तरावर पोचलेला आहे, हे सगळं रोहित पवारांनी म्हटलंय. आता मंडळी, रोहित पवार यांनी श्वेता सिंह यांचे राजकीय कनेक्शन अगदी उघडपणे नाव न घेता बोलून दाखवलं, तर नेमक्या श्वेता सिंह आहेत कोण? श्वेता सिंह या माजी कमर्शियल पायलट असून सध्या त्या डीजीसीए मध्ये चीफ फ्लाईट ऑपरेशन इन्स्पेक्टर म्हणून काम करतायत. उड्डाण ऑपरेशन्स, नियमन, देखरेख आणि लेखापरीक्षण, उड्डाण सुरक्षा आणि जोखीम व्यवस्थापन, अपघात आणि दुर्घटनेचा तपास या क्षेत्रात त्यांचा मोठा अनुभव आहे. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर श्वेता सिंह या भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या सूनबाई होत्या. प्रमोद महाजन यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र राहुल महाजन यांच्याशी श्वेता सिंह यांनी लग्न केलं होतं. लग्नानंतर काही दिवसातच घरगुती हिंसाचाराचे आरोप करत त्यांनी महाजन कुटुंब जे आहे ते सोडलं होतं. पुढे लग्नानंतर केवळ वर्षभरातच त्या या नात्यातून बाहेर पडल्या. श्वेता सिंह यांच्या याच राजकीय जी पार्श्वभूमी आहे, कौटुंबिक पार्श्वभूमी, याच्या आधारे रोहित पवारांनी त्यांचं नाव घेतलं असावं असंच दिसतंय. बाकी आता जय पवार यांनी देखील या अपघाताच्या चौकशीबाबत शंका उपस्थित केली आहे. विमान अपघातात ब्लॅक बॉक्स सहजपणे नष्ट होऊ शकत नाही. महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या हृदयाला हादरवून टाकणाऱ्या या दुर्घटनेचं संपूर्ण पारदर्शक आणि निर्विवाद सत्य जाणून घेण्याचा हक्क आहे. व्ही एस आरला तात्काळ उड्डाण चालवण्यास बंदी घालून त्यांच्या विमानांच्या देखभालीत झालेल्या संभाव्य गंभीर गैरव्यवहाराबद्दल सखोल आणि निष्पक्ष चौकशी केलीच पाहिजे असं जय पवार यांनी म्हटलंय. एकूणच काय तर मंडळी, अजित पवार गटातले अमोल मिटकरी सोडून इतर नेत्यांनी यावरती शांत बसणं, अमोल मिटकरी यांनी अगदी सुरुवातीपासून घातपाताचा संशय व्यक्त करणं, सोबतच त्यांनी ट्विट करत या विमान अपघाताच्या ठिकाणचा फोटो अपलोड केलाय, ज्यामध्ये विमानाच्या शेपटीकडचा भाग म्हणजे टेल भाग म्हणावा इतका जळालेला दिसत नाहीये. मग तरीही त्या ठिकाणी ठेवण्यात येणारा ब्लॅक बॉक्स कसा जळाला असा प्रश्न उपस्थित करणं, त्यानंतर रोहित पवार यांनी पत्रकार परिषदा घेत बऱ्याच गोष्टींचा तांत्रिक पुरावा देत अनेक गंभीर आरोप करणं, व्ही एस आर कंपनी आणि राज्यातल्या सत्ताधारी नेत्यांचे मैत्रीपूर्ण संबंध उघडकीला येणं, डीजीसीए मध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचे व्ही एस आर कंपनीशी असलेले संबंध समोर येणं, व्ही एस आर कंपनी कुठं बॅन आहे किंवा त्या कंपनीच्या विमानांच्या अपघातांची मालिका समोर येणं, त्याचबरोबर पायलट सुमित कपूर यांची ड्रंक हिस्ट्री असणं, रोहित पवार यांनी ब्लॅक बॉक्स बाबत शंका उपस्थित करणं, या सगळ्या गोष्टींमुळं अजितदादांच्या अपघातावर घातपाताची शंका उपस्थित केली जाते. त्यामुळं खरोखरच व्ही एस आर कंपनीच्या मालकाशी असणाऱ्या मैत्रीपूर्ण संबंधांमुळे या प्रकरणावर पडदा टाकत सत्ताधारी नेते उघडपणे बोलत नाहीयेत का आणि यामुळेच व्ही एस आर कंपनीवर कारवाई केली जात नाहीये का, हा प्रश्न खरोखरच विचार करण्यासारखा आहे. बाकी अमोल मिटकरी आणि रोहित पवार, जय पवार यांच्या या सगळ्या शंकांबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.